काही दिवसांपूर्वी अटल सेतूवरून जाणाऱ्या इलेक्ट्रिक वाहनांना अध्यादेश असूनही टोलमुक्त प्रवास करू दिला जात नव्हता. या संबंधात अटल सेतूच्या संबंधित अधिकाऱ्यांसोबत मनसे प्रवक्ते योगेश चिल्ले व मनसे पदाधिकाऱ्यांनी चर्चा केल्यानंतर EV गाड्यांना टोलमुक्तीची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. त्यानंतर महाराष्ट्र सरकारच्या नगरविकास मंत्रालयाने एक अधिसूचना जारी करून अटल सेतूवरून जाणाऱ्या इलेक्ट्रिक वाहनांसाठी टोल फ्री करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानंतर इलेक्ट्रिक दुचाकी आणि चारचाकी वाहनांना नवी मुंबई ते मुंबई प्रवास करण्यासाठी खूप मदत होईल. यावेळी मनसे पदाधिकाऱ्यांकडून अटल सेतू टोलवरील अधिकाऱ्यांचे पेढे भरवून स्वागत करण्यात आले. तसेच टोलवर सोडण्यात येणाऱ्या वाहन चालकांना देखील पेढे भरवून स्वागत करण्यात आले.
कसं आहे की आमचे इकडचे जिल्हाध्यक्ष ठाकूर साहेब, आमचे चिले साहेब आणि माझा सचिन व माझे ताईब जिल्हाध्यक्ष आणि सर्व आमचे पदाधिकारी इकडनी हे जी बॅटरीची जी गाड्या आहेत तर त्यांना टोल माफी व्हावं असं 6 महिन्याच्या अगोदर नितीन गडकरी साहेबांनी ते जाहीर केलं होतं, परंतु त्याचं कुठलंही नोटिफिकेशन या ठिकाणी आलं नव्हतं. आणि 6 महिने झाल्याच्या नंतर लोक विचारत होते की बाबा आम्ही एवढी मोठी किमतीने नवीन गाड्या घेतल्या आणि त्याचा टोलचा आम्हाला काही फायदा नाही. मग त्याच्या पाठपुरावासाठी मी माझ्या सचिनला सांगितलं, आमचा पदाधिकारी आहे, इकडचा उपाध्यक्ष आहे व बाकीचे आमचे सर्व पदाधिकाऱ्यांना सांगितलं. मग आमच्या इकडचे जिल्हाध्यक्ष चिले साहेब आणि आमचे सर्व लोकांनी इकडे पत्रव्यवहार केला आणि त्याचा पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला देवाच्या कृपाने राजसाहेबांच्या आशीर्वादाने त्याला परवाच्या रात्री ते नोटिफिकेशन त्या ठिकाणी काढलं गेलं. आणि आज तुम्हीच बघतायत की जेवढे पण गाड्या आहेत हे अटल सेतूवरती जे बॅटरीचे गाड्या आहेत त्या ठिकाणी आता फ्रीमध्ये जायला सुरुवात केलेली आहे. हे मनसेचा कुठेतरी यश आहे आणि या यशासाठी आम्ही त्यांचा आज टोलचे जे अधिकारी आहेत देवीदास साहेब त्यांचा आम्ही सत्कार या ठिकाणी केलं. कारण का मनसे असं नाहीये की खडखटा करत असते, ज्या ठिकाणी चांगला काम होतो त्यावेळी त्यांचा सत्कार पण केला जातो. ऐसा है कि अपने नितिन गडकरी जो साहब है केंद्रीय मंत्री, उन्होंने 6 महीना पहले बोला था कि जितने भी बैटरी की गाड़ियां हैं वो जो है वो फ्री में छोड़ा जाएगा, मगर वो छोड़ा नहीं गया था और कोई भी नोटिफिकेशन नहीं आया था. उसके लिए हम लोग ने यहाँ पे पाठपुरावा, हमारे यहाँ के जितने भी लोकल पदाधिकारी है, सचिन है, हमारे ठाकुर साहब है, चिले साहब, उन्होंने पाठपुरावा किया और पाठपुरावा करने के बाद कल परसों के 12 बजे से इलेक्ट्रिक गाड़ी है वो जो है वो फ्री में छोड़ दिया गया है. इसके बारे में आज हम लोग ने उनका सत्कार किया है और यहाँ पे हम लोग मिठाई बांटने का काम कर रहे हैं.